केंद्रीय महसूल गुप्तचर यंत्रणेच्या DRI अधिकाऱ्यांनी mumbai सेंट्रल परिसरात तब्बल 22 किलो 89 ग्रॅम सोने पकडले. या सोन्याची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत ही 16 कोटी 91 लाख रुपये इतकी आहे. यासोबत 40 लाख रुपये मूल्याचे भारतीय चलन सुद्धा जप्त केले. या प्रकरणी 3 जणांना अटक केली आहे. मुंबईत काही जण सोन्याची तस्करी करत असल्याची माहिती DRI अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने DRIच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर पाळत ठेवली होती. आरोपी जेव्हा mumbai सेंट्रल परिसरात आले त्यावेळी अधिकाऱ्यांनी त्यांना थांबवत त्यांच्या साहित्याची तपासणी केली. यावेळी त्यामध्ये सोन्याचे बार, अंडाकृती सोन्याच्या कॅप्सूल, चेन आदी स्वरूपात सोने आढळून आले. या सोन्याच्या विक्रीतून मिळालेले 40 लाख रुपयांचे कमिशनही त्यांच्या घराच्या झडतीमध्ये रोख रकमेच्या स्वरूपात आढळून आले. ते पैसेही जप्त करण्यात आले आहेत.